एक दिल्लीचे तक्त हलवणारा सातारा आता भगवा भडकवणारच दिल्लीत नरेंद्र आणि साताऱ्यातही नरेंद्रच निवडून द्यावे लागतील साताऱ्यात परिवर्तन नक्की होणार असून देशाच्या विकासासाठी याची गरज आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांची जागा दाखवून द्या असे आवाहन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी माहितीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ कोरेगाव येथील जाहीर सभेत बोलताना व्यक्त केले यावेळी नरेंद्र पाटील यांनी कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आता कोरेगाव मध्ये सुद्धा परिवर्तन होणार असून यापुढील कोरेगावचा आमदार स्थानिक असेल असा इशारा दिला आहे यावेळी उमेदवार नरेंद्र पाटील जलसंपदा मंत्री विजय बापू शिवतारे खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नितीन मानवडे पाटील माजी आमदार दौडदादा सपकाळ शिवसेना नेते पुरुषोत्तम जाधव शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव युवासेना जिल्हा आणि मार्गदर्शन करण्यासाठी पण वाईट एकाच गोष्टीच वाटत की ज्या साताऱ्याने एका वेळी दिल्लीचा टथ हलवलं दिल्लीला टक्कर दिली त्या साताऱ्यात ज्या पक्षांचं सा राज्य आहे ते दिल्ली समोर लोटांगण घालत असतात ह्याच मला वाईट वाटत तुम्हाला वाटत का कुठचे पक्ष आहेत ते काँग्रेस आणि भ्रष्टवादी राष्ट्रवादी कुठचे सगळे भ्रष्टवादी अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदुवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांना मावळे दिले अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले गुलाम करून ठेवलेले ह्याचं मला वाईट वाटतं ह्याचा मला राग देखील येतो की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार म्हणजे दिल्लीत नरेंद्र साताऱ्यात नरेंद्र इथून पाठवायचे आपल्याला आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलेलं होईल आणि येताना मी जे काही ऐकत होतो जे काही का सातारेकरांचं मूड आहे तो एकच मूड दिसतो मला एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे आता माझी सटकली प्रत्येक साताऱ्याला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली आणि अजून एक बोलत आहेत आपणा टाईम आहे का बरोबर ना अपना टाइम आहे ग कारण कितीतरी वर्ष इथे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसनी राज्य केलेलं आहे जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यानी ज्या साताऱ्यांनी दिल्लीला हलवलं दिल्लीचं तफ्त हलवलं त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्ली समोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवले तुम्ही ज्या विधान परिषदेच्या ज्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालीनीता पाठला तुम्ही पाडून इथे आलात तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं कधीतरी याच व्यासपीठावरून तुम्ही बोलावं हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगाव मध्ये आलात आणि अण्णासाहेब पाटलांचा जर कामगारांचा मुलगा जर आज खासदार पोटामध्ये काय गोळा किती देश पण असावा साहेब एका ताटात खातोय आम्ही एका संस्थेत काम करतोय आमच्या परिवारांनी आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केलंय एक एक महत्वाचं परंतु द्वेषपणा जाणार कसा शेवटला आम्हाला गुण माहित आहे पण हरकत नाही मी जसं आमदारकीची ते वाट बघतात तसं मी आमदारकीची वाट बघतोय जी परिवर्तनाची लाट या खासदारकी मध्ये निर्माण होणारी जी, <प्रिणार> जी परिवर्तनाची लाट या खासदारकी मध्ये निर्माण होणारी आहे तीच परिवर्तनाची लाट आमदारकी मध्ये होणार म्हणजे होणार